जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा देवी हलाळे. आज जागतिक महिला दिनानिमित्त आमच्या शाळेतील काही बालमित्रांनी भाषण घेतले आहे. तर सर्व मी बिरादार रोहिणी बालाजीला विनंती करते की मंचावर येऊन आपले भाषण सादर करावे.
नमस्कार, माझे नाव बिरादार रोहिणी बालाजी. मी आता सातवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा देवी हल्लाळे. नऊ महिने पोटात ठेवून आपल्या पहिल्या श्वासापर्यंत वेदना सहन करते ती म्हणजे आपली आई. बहीण कोणाची, लेक कोणाची, तर ही आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत साथ देते ती म्हणजे आपली पत्नी. आपल्या रक्तातील असून दुसऱ्याच्या घरी नांदायला जाते, रक्षाबंधनाला न विसरता राखी बांधायला येते ती म्हणजे आपली बहीण. आपण आप, आपल्या मनातील सर्व गुपित गोष्टी सांगतो ती म्हणजे आपली जिवलग मैत्रीण. मित्रांनो, खरं तर न महिले पहिलेशिवाय पुरुषांचे जीवन दिवा असून ज्योत नसल्यासारखे आहे. तुम्हा सर्वांना सर्वप्रथम महिला जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्त्री म्हणजे काय? स्त्री म्हणजे काही वेगळं नसतं. स्त्री म्हणजे एक मनुष्य असते, तिला पण तिचे आयुष्य असते. तुडवली तर नागिन असते, डिवचली तर वाघीण असते. तान्ह्या बाळाची बीज असते, कडाडली तर वीज असते आणि बरं का, तिच्याच गर्भात सारा भविष्याचे बीज असते. स्त्री म्हणजे एक शक्ती असते, स्त्री म्हणजे एक शक्ती असते. एका स्त्रीला म्हणजे एका मुलीलाच लहानपणापासून तिच्या मनात बिंबवलं जातं की तू मुलगी आहेस, हे काम करू नकोस, ते काम करू नकोस. न त्याच मुलीला आपण जर बॉक्सिंग, कराटे, कुस्ती हे खेळ शिकवले तर तिचे रक्षण करण्यासाठी कोणत्याही पुरुषाची मदत लागणार नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.
नंतर मी बिरादर अश्विनी गोपाळ यांना विनंती करते की मंचावर येऊन आपले भाषण सादर करावे.
तू जि तू जिजाऊ, तू सावित्री, अहिल्याची तू लेक आहे, तू कल्पना, तू सुनीता, आकाशात तुझे झेप आहे. नमस्कार, माझे नाव बिरादर अश्विनी गोपाळ. मी इयत्ता सहावी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक पाठशाला देवी हलाळी. आज आठ मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस महिलांच्या हक्कासाठी, आपल्या सन्मानासाठी आणि त्यांच्या योगदानाची जाणीव करून देण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. पूर्वीच्या काळी महिलांना अनेक बंधने होती. त्यांना शिक्षण, नोकरी आणि निर्णय घेण्याच्या संधी मिळत नव्हत्या. पण आता काळ बदलला आहे. महिलांनी शिक्षण, नोकरी, क्रीडा, विज्ञान आणि अनेक क्षेत्रात मोठे यश मिळवले आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
यानंतर मी स्वतः. वार नाही तलवार आहे तिथं समशेराची धार आहे. वार नाही तलवार आहे तिथं समशेराची धार आहे. वार नाही तलवार आहे तिथं समशेराची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, अहो स्त्री म्हणजे अबला नाही, तिथं धगधगता अंगार आहे, तिथं धगधगता अंगार आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व महिला भगिनींना आठ मार्च महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून पूर्ण जगभरात साजरा केला जातो. आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी कामाचे तास कमी करा व सुरक्षितता इत्यादींची मागणी करून ऐतिहासिक निदर्शने केली. मित्रांनो, आज का आज काळात महिला प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर आहेत, पण तरीही आजकालच्या महिलांना अन्याय, अत्याचार, भेदभाव सहन करावे लागते. त्यामुळे समाजात स्त्री पुरुष समानता असणे गरजेचे आहे. तरीही आज भारत तरीही आज भारतीय स्त्री प्रगतीपथाकडे वाटचाल करीत आहे. जसे की किरण बेदी, प्रतिभाताई पाटील, सावित क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, किरण बेदी, लता मंगेशकर अशा अनेक कर्तृत्ववान स्त्रियांनी विविध क्षेत्रात आपले कर विविध क्षेत्रात आपले
योगदान.
विविध क्षेत्रात आपले योगदान दिले आहे. एवढे बोलून मी दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.